अडचण सगळेच अडचण आहे. अहो ते कुठे तो ध्वजस्तंभ कुठे चाललाय, इथे पाण्या हे जे शौचालय ते कसे बनवले आहेत, तिथे घाण इतकी आहे.
नाही नाही, ही टाकी कचरा.
हा तुम्ही राऊंड तरी मारला का?
बघायला लावतो मी ते.
बघायला लावायचं नाही, बारबाईला बोलवते इथे.
कोण येतं, कोण कोण येतं?
असं काम करायची पद्धत असेल, सरकारचा पैसा आहे.
नाही नाही, पण सरकारी दवाखाना एक तर शेवटच्या टोकाचा आहे, रस्त्यावरचा आहे.
एक तर रस्त्यावरचं आहे, सतत ॲक्सिडेंट, सतत ह्या गोष्टींना आपण सामोरे जातो.
हॅलो
तर किती प्लॅनिंगने केलं पाहिजे.
हॅलो, हां
कोणी याचं प्लॅन बनवलं?
बोला.
त्या रेस्ट हाऊसची सुद्धा परिस्थिती इतकी वाईट आहे.
हो हो हो, देतो देतो.
हो, पैसा नाही ना शासनाकडं.
मग ते करायचंच नव्हतं ना, एवढी वर्ष नव्हती.
कोटीचे बिल आहेत पाच लाख आणि सात लाख रुपये द्यायला लागले शासन.
नाही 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 नाही,
कुठं काय अवघड आहे ना.
मग ते लोकांना कशाला काढलं तुम्ही मग?
मग काढायलाच नव्हतं पाहिजे त्यांना. त्यांच्यावर अन्याय नाही का हा?
हो हो.
हा तुम्हाला काय अधिकार कोणी दिला?
बाजूला दवाखाना करून दिला ना ताई त्यांना.
अहो त्याच्याबद्दलच चाललंय.
अहो कामच झालं नाही त्याचं आणि तुम्ही तसंच त्यांना शिफ्ट केलं. तुम्ही असं म्हणत असाल ना तर बावनकुळे साहेबांना आणि देवेंद्रजींना विचारते मी, जर बांधकाम मंत्र्याबरोबर बसून एक मीटिंग केली पाहिजे.
हो हो, त्यांना काय सुविधा पाहिजे ते देऊ ना आपण, अजून काय असेल तर त्यांना.
अहो, ते पार्किंगची नीट व्यवस्था केली पाहिजे.
पार्किंग नाही, वाईट परिस्थिती आहे. आणि हे सगळं चार दिवस लोक ओरडतायत, म्हटलं पाडवा होईपर्यंत काही करायचं नाही.
हे पत्रे आज मारले, पहिले पत्रे मारले.
आणि पत्रे साईट आपली कव्हर करायची असते हे माहिती आहे ना? कुठेही काम सुरू करताना पहिली साईट कव्हर करणं, प्राथमिक गरजा ज्या आहेत त्या पुऱ्या करणं आणि नंतर काम सुरू करणं मोकळ्या पटांगणात.
मग ते केलं ना ताई ते.
कधी केलं?
कधी केलं आम्हाला दाखवा तर खरं.
ते प ते पत्रे काल मारले फार परवा.
काल पत्र मारले तुम्ही. हा जाधव, तुमच्याकडनं मला ह्या असल्या अपेक्षा नाही आहेत. तुम्हाला हे करता येतंय का? हा
करून घ्या बाबा, काय असेल ते सांगा.
आता कोण येत आता?
कोण आहे इथे? कोणाला नेमलाय तुम्ही?
ते लोंढे म्हणून जे आहेत
कुठे तो लोंढे?
नवीन आहे ते सध्या, ते आंबेगावला आहे.
अहो ते आंबेगावला सगळे तसंच ठेवा, इथे जेच नाही असं सांगतायत.
जेच नाही म्हणते.
मला दुसरा माणूस पाहिजे. मी आता बारबाईशी पण बोलते.
ठेकेदार कोण आहे?
बोलून घ्या ताई, बोलून
आणि ठेकेदार कोण आहे?
जी मागून घेतो मी बारबाई साहेबांना, ते जी देत नाहीत
नाही नाही, ठेकेदार त्याची जबाबदारी त्याची जबाबदारी नव्हती का हे करून द्यायची?
नाही, ठेकेदार कोण आहे?
पवार आणि पाटकर म्हणून आहे.
त्यांना रेस्ट हाऊसला पाठवा जरा. त्यांच्या अडचणी मला समजून घेऊ दे. मला पत्र द्यायला लगेच उद्या.
इथं असते तिथं
तुम्ही रेस्ट हाऊसला आहेत का?
हो, आता दवाखान्याची पाहणी करायला आली आहे.
नाही नाही, आता दवाखान्यात येत.
हा.
काय काय आहे हे जरा शूटिंग घ्या सर. वाणी साहेब शूटिंग घ्या जरा, यांना वाजवलं पाहिजे. मनमानी कारभार चाललाय आणि तुम्ही हो म्हणताय, जसं काय तुम्ही सुटणार आहे याच्यातून.
हो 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 म्हणतो.
आणि ती पाण्याची टाकी पहिली काढा.
उंच उंच आहे.
हे काय आम्ही शूटिंगच घेऊन येतोय तिकडे.
पहिले परिपूर्ण करणं.
तिकडे वाणी साहेबांनी पण पहिला आवाज द्यायला पाहिजे होता.
आजी, काय तपासलं का तुम्हाला?
हो,
काय होतंय?
काय आता सर्दी खोकला.
डॉक्टर आहेत ना?
आहे.
बरं, कुठलं गाव?
गुंजळवाडी.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
काय असेल अडचण तर सांगा. हे बघ, अशी आजारी माणूस ना, एक स्टेप खाली टाकायची ती सुद्धा त्यांना जमली नाही.
सर्वोदय तुमची ओपीडी लहानपणापासून सांगतो. या दूधच रे येते
नाही, मग त्याच्यामध्ये घ्यायला पाहिजे ना ते.
वाणी साहेब हेच करत कोणी डॉक्टर
हो, मेडिकल ऑफिसर कोण आहे?
इथे ओपीडी कोण घेते? हा, काय नाव आपलं?
मी डॉक्टर ऐश्वर्या साबळे.
किती वर्ष झाली?
एक महिना झाला जॉईन होऊन.
काय इथे व्यवस्था आहे का? व्यवस्था तुम्हाला जे हवं असतं त्या फॅसिलिटी मिळत आहेत का?
हो हो आहे. हो मॅम, मिळतात
औषधाचं हे कुठे?
ते काय पाहिजे?
नाही नाही, औषध वितरित केलं जात आहे, पण त्याचं स्टोर रूम कुठे आहे?
स्टोरेज.
स्टोर रूम काळे सर आहेत ना मॅडम?
स्टोरेज कुठे करतो औषधं?
स्टोरेज पुढच्या पुढच्या क्वार्टर्सला ठेवलं आहे. दोन दोन रूम केले तिथं.
किती ओपीडी होते इथे रोज आता?
आत्ता तरी शंभरच्या आसपास होती.
लोकांना देता का व्यवस्थित सगळं?
हो हो, सगळं मेडिसिन.
औषधं सगळी कंप्लीट आहे?
हो हो
कारण एवढा उष्णता आहे.
हो.
ठीक आहे, ते आता पेशंट सांगत होतं की ताप, सर्दी, खोकला
सध्या डिहायड्रेशनचे पेशंट जास्त आहेत मॅडम.
नाही नाही, आता तो अहो ऐका ना,
आहे ना.
हां.
आता नवीन बांधकाम चाललं ठीक आहे, पण तुम्हाला आता इथं अडचणी काय आहेत अजून?
तुमच्या अडचणी सांगा मला. मी आता बोलवलं पी डब्ल्यू डीला.
सध्या हां, सध्या आता सगळं शिफ्टिंग झालं आहे.
हम्म.
बऱ्यापैकी प्रत्येक डिपार्टमेंटला वेगळं वेगळं डिपार्टमेंट दिलेलं आहे.
हम्म.
फक्त तो पुढचा रस्ता आहे तिथं आता पाणी, ड्रेनेज ड्रेनेज व्यवस्थित पाहिजे फक्त.
हम्म.
डॉक्टर, तुम्ही डॉक्टर आहात?
हां.
हां, किती वर्ष झाली डॉक्टर होऊन?
दहा दहा
जेव्हा तुमच्या डोळ्यासमोर एखादं काम होतं आहे, ते चुकीचं होतं आहे, तुम्हाला असं वाटलं नाही की ही पाण्याची टाकी अशी नसायला पाहिजे? खाली बसून लोक हे करणार का, फ्रेश होणार ना?
ती खाली ऐका ना ताई,
आपल्या डोळ्याला दिसते, आपल्या घरात काम करत असू तरी आपण लक्ष घालतो. तुम्ही लगेच कंप्लेंट करायला पाहिजे होती.
नाही नाही, इन्चार्ज कुठे आहे? मेडिकल ऑफिसर कुठे आहे?
मीच आहे मेडिकल.
नाही नाही, ते तुम्ही इथं इन्चार्ज नाही आहे?
इन्चार्ज इन्चार्ज
इन्चार्ज नाही, मेडिकल ऑफिसर.
इन्चार्ज नाही आहे.
इन्चार्ज कोण कोणाकडे आहे?
दीप्ती मॅडम म्हणून आहे, पण त्या रजेवर आहेत आत्ता.
किती दिवस?
किती दिवस?
दोन तारखेपर्यंत.
आता गेल्या आठवड्यात फोन केला तेव्हा पण म्हणे इन्चार्ज रजेवर आहेत.
किती महिने महिन्याच्या रजेवर गेले ते?
हां, नाही, आठ आठ दहा दिवसात.
ए
नाही नाही, पण मला एक म्हणायचं होतं की तुम्ही ऐका ना ताई, ते काढतात ना, ज्यावेळेस शिफ्टिंग केलं तुम्हाला त्यावेळेस सगळं हे परिपूर्ण करून तुम्ही शिफ्टिंग व्हायला पाहिजे होतं ना.
कुठे गेला अमित? ओम सिव्हिल काढ आणि एक एक्सरे काढ.
हो हो.
तुम्ही परिपूर्ण न होता शिफ्टिंग का झाली?
शिफ्टिंगचे आदेश कोणी दिले?
ही धूळ आता हे पत्रे काल परवा मारले
आणि एक मिनिट जरा, शिफ्टिंगचे आदेश कोणी दिले?
नाही, ऑफिसला ऑफिसला सांगितलं.
ठेकेदारांनी.
कोणतं ऑफिस?
हा, याचं आर एचचं ऑफिस.
आर एचचं ऑफिस?
मग मग
हां, ग ग्रामीण.
आर एचचंच ऑफिस आपण शिफ्ट करतोय, त्याचा आदेश कोणी काढला की तुम्ही इकडे शिफ्ट व्हा?
हां, नाही ते आ, ग्रामीण रुग्णालय ऑफिस आहे ना आपलं, ऑफिसलाच मेन्शन.
कुठे आहे सांगा बरं तुमचं ऑफिस?
ऑफिसवरती आहे, पण आज सुट्टीमुळे नसतं ते.
मग आता पेशंट
तुमचा आदेश दाखवा, तुम्हाला शिफ्ट व्हायला सांगितलं.
ते ऑफिसमध्येच असेल ना मॅडम?
अरे तुमची ऑर्डर तुमच्याकडे पाहिजे.
कोणती?
त्यांनी तुम्हाला दिली की नाही का बाबा इथून तिकडे समज शिफ्ट व्हा, आपल्याला इकडे बांधकाम करायचं आहे, तर तो आदेश आपल्याकडे पाहिजे ना, आपल्या रजिस्टरला.
शिफ्टिंग. मग ऑफिस ऑफिस थ्रू आहे ना, इनवर्ड इनवर्डला गेलेला आहे तो.
तू कोण पाहतं?
तिथे कोण बसतं?
अ, ह्या अं, विजया मॅडम म्हणून आहे, अ, यमोरवार म्हणून.
आडनाव?
त्यांना लावा बरं फोन, ऑर्डर आली का म्हणून.
इथे स्टाफ किती आहे सगळा आपला?
स्टाफ आत्ता काही जुन्नरला शिफ्ट करायचं चाललंय.
का
अं, ते इकडं काम कमी झाल्यामुळे जुन्नरलाही करतात.
मग मी बंदच करून टाका ना
नाही नाही, बंदच होतं. मध्ये मला कॉल आला तर सांगितलं की तिथे सांगतायत काम चालू आहे, होणार नाही,
इथलं. अहो तुम्ही सांगता जुन्नरला शिफ्ट करा, इथं काम कमी झाले, तुम्ही सांगता
इथं डिलिव्हरी होत नाही.
डिलेवरी होत नाही.
शंभर ओपीडी झाले.
डिलेवरी डिलेवरी डिलेवरीचं ठेवलं आहे, फक्त सीझर बंद झालेत आपले.
मग तिकडं करायचं ना पी एस सीला, तिकडं बाबा सोय आहे ना जुन.
डिलिव्हरी कधीपासून चालू होती?
ऑपरेशन थिएटर नाही ना तिकडं.
मग तिकडे उपलब्ध करायचं ना, त्यावेळेस सांगायचं ना तुम्ही आम्हाला पी एस सी द्या.
नाही मला तू ते हे डायरेक्टर डायरेक्टरला पवार.
अहो यांना सांगितलं, यांना म्हणजे एक रस्त्यावरचं एकमेव गाव, इथं सगळ्या अडचणी असतात. इथली
एक एक वेळेला ॲक्सिडेंट
अहो इथे
लोक जुन्नरला जाणार.
झाला तर किती लोक.
सुरुवातीला पाटी पण नव्हती लावली का इथं दवाखाना आहे म्हणून.
अजूनही बोर्ड बोर्ड नाही, लोकांना कळत नाही.
डी एच ओ नाही, डेप्युटी डायरेक्टर पवार.
म्हणजे कसं आज म्हणजे हा दवाखाना आहे का कोंडवाडा आहे जनावरांचा ते पण कळत नाही.
आणि किती गर्दी इथे
ताई तीन
म्हणजे यांनी व्यवस्थित
श्वास घ्यायला.
दिवसापूर्वी मी बातमी केली, प्रचंड धूळ होती. त्या मेडिकल ऑफिसरनी सांगितलं आम्हाला खूप त्रास होतोय. ते मेडिकल ऑफिसर खूप दबावाखाली होत्या. ते म्हणे हो दोन तीन दिवसांनी ठेकेदार पत्रे लावणार आहे. म्हणजे कोणाचं प्रेशर आहे?
नाही नाही, हे सगळं हे सगळं पूर्ण करून त्यांनी तिकडं शिफ्ट होऊन मग त्यांनी तिकडे काम चालू करायला पाहिजे.
सध्या रस्त्याचं काम चालू असेल आणि तिथे बोर्ड नसेल तर आम्ही त्याला माफ करणार नाही.
बरं, आरोग्याचा प्रश्न आहे ना.
हे आरोग्य आहे.
आता ते सांगतात जुन्नरला सगळं स्टाफ शिफ्ट करायचं निम्मा, मग इथलं बंदच करायचं आहे. हे नावाला फक्त इथं चालू राहणार,
पवार आहे.
नमस्ते मॅडम.
इथे तुम्हाला व्हिजिट करावी लागेल नारंगावला. नारंगावचं आर एच शिफ्ट होत असताना कुठल्याही फॅसिलिटी न देता ते शिफ्ट केलं आणि शिफ्ट करून आता इथलेही काही स्टाफ आपला जुन्नरला शिफ्ट होणार आहे. डिलेवरी होत नाही, गेली आठ दहा दिवस ओरड चालू आहे. मी म्हटलं की आपण थोडी संधी देऊया आणि पाडवा होईपर्यंत नको काही गालबोट लागायला, पण लोक रोज फोन करून सांगतायत पेशंट आलं तर इथे गुद गुदमरल्यासारखं होतंय, एवढं सुद्धा पेस नाही आहे त्यांना जिथे आपण शिफ्ट करतोय. आणि इथे ही ऑर्डर कोणी दिली मला एवढं सांगा
कशाची?
शिफ्ट व्हायचं.
शिफ्ट होण्याची.
शिफ्टिंगचं मी विचारतो मॅडम, माहिती करतो सी एसला.
अहो पण ते परिपूर्ण होणं, शिफ्ट होणं गरजेचं आहे ना.
कोणा एक मिनिट, कोणाकडनं आहे बुवा तुम्ही विचारणा करताय? सर, आपण कोणाला विचारणार?
मंत्र्यांना.
सी एसला विचारतो ना काय एक्झॅक्ट स्टेटस आहे ते, मला पण माहीत नाही शिफ्टिंग.
What ever cess.
विचारतो ना, काय माहिती.
अहो सर, त्यांचं नाव सांगा.
मी एम पल्ले सरांना विचारतो ना काय म्हणजे स्टेटस आहे ते, आता माझ्याकडे ते मिळते मॅडम.
यमपल्ली.
अच्छा, औंध सिव्हिल ना?
हां.
हां, ठीक आहे. तुम्हाला दोघांना यावंच लागणार. असा राडा करू आम्ही दोन तारखेला मग. जर आम्हाला इथे अशी सर, इथे एवढे ॲक्सिडेंट होतात, ॲक्सिडेंट झाल्यानंतर प्रेताच्या प्रेता आम्ही उचलून आणतो.
नाही नाही, तुम्ही बोलवलं म्हणजे आम्ही सांगा. मॅडम तुम्ही बोलवलं तर लगेच आम्ही सांगा. तुम्ही सांगितलं प्रत्येक गोष्ट ऐकतो मी, येतो तुम्ही सांगाल तेव्हा तुमच्या वेळेत.
यायलाच पाहिजे, त्याशिवाय तुम्हालाही कळणार नाही आणि पी डब्ल्यू डीला आम्ही सोडणार नाही.
नाही, येतो ना मॅडम, तुमच्या वेळेनुसार येऊ आपण, तुम्ही सांगा.
हां, दोन तारखेला दोन त नाही नाही मार्च एंड नका सांगू.
हां, थोडे एक फक्त एक दोन दिवस मार्च एंडचं.
माणसाच्या जीवापेक्षा मार्च एंड महत्त्वाचं नाही आहे. आणि स्टाफ हलवणार, सगळं करणार, पत्रे ना पत्रे साईट आपण कव्हर करतो पहिलं आणि शिफ्टिंगचे जे काही फॅसिलिटी पाहिजेत त्या परिपूर्ण दिल्यानंतरच आपण शिफ्ट करायला आदेश देतो.
यांना काय माहिती?
त्या येलापल्लीला बोलते मी, एक मिनिट एक मिनिट, त्यांच्याशी बोलते आणि तुमच्या दोघांचा टाईम फिक्स करते. मग काम कसं चाललंय जिल्ह्यामध्ये, कमीत कमी जुन्नरचं काळजी तुम्ही लोकांनी घेतली पाहिजे, कारण जुन्नरमध्ये कुठेच असं चांगलं हॉस्पिटल नाही का जिथे लोकांचा जीव वाचवू शकू आम्ही.
येतो, तुम्हाला फोन करून येतो.
हां.